मध्यंतरी इथं काही लोक देखील आम्ही तमुक करू, जागा देऊ, ते करू अशाही प्रकारे आमच्या कानावर आलं आणि भारतीय जनता पार्टीचे फसवेगिरी करणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मी कधी असं बोलत नाही जाहीरपणानं, पण पण आज इथं जी आपली जागा आपल्याला मिळाली त्याच्यावर सगळे आम्ही प्रयत्न के करत होतो. सुरुवातीला जी जागा मिळते त्याच्यावर आयतं येऊन इथं बसण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही बहादूर लोक आहात. ह्या निवडणुकीमध्ये खूप प्रयत्न झाला प्रणितीला पाडण्याचा, पण तुम्ही हे सगळे लोक एकत्रित राहिलात आणि प्रणितीला विजय मिळवून दिलात. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये इथे जी भूमिका घेतली गेली, हा सर्वसमावेशक अशा प्रकारची जी सोशल चेंजची प्रक्रिया आहे ती कुठेतरी बदलण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी करते आहे आणि म्हणून त्याच्याशी आत्तापर्यंत कधी हा समाज दुसरीकडे गेला नाही, पण काही थोड्या लोकांना आमिष दाखवून हे लोक काही करण्याचा प्रयत्न करतात, त्याला ते बळी पडत नाहीत आणि पडू नये. कारण हा सगळा जो प्रपंच आहे तो सामाजिक समतेचा विचार करून आपण हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार तीनला मी मुख्यमंत्री झालो, त्यावेळेस सामाजिक समतेचा आपण विचार करून आपण बजेट मांडलं आणि लोकांना जमिनीसुद्धा देण्याचा प्रयत्न केला. ज्यांना जमीन नाही त्यांना जमीन देण्याचा प्रयत्न केला, मुलांना परदेशी पाठवण्याचा प्रयत्न केला. तर हे सगळे प्रयत्न सत्ता आल्यानंतर येतात आणि त्याचे इंटेलिजंट अशा प्रकारचं नेतृत्व त्याला मिळालं की ते पुढं जाण्याकरता प्रयत्न करतात. आणि शरदरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे तयार झालो, जे काही चार पाच सहा लोक होतो ते त्याच विचाराने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आज सुद्धा मी मुंबईत होतो आणि तिथून आलो, शरदराव इथे येतात म्हटल्यानंतर का एवढ्याच करता की शरदरावांच्यासारखा नेता भटक्या आणि विमुक्त जातीच्या ह्या लोकांचे प्रश्न घेऊन उद्या पार्लमेंटमध्ये भांडेल आणि हे क्षेत्रीय रक्षण आहे ते क्षेत्रीय रक्षण देखील काढण्याचा प्रयत्न ते करतील. वेळ कमी आहे, खूप बोलण्यासारखं आहे. त्यांना बारामतीला जायचं आहे. ह्या वयात म्हणजे शरदरावजी एवढं फिरतात, माझी तर ताकद होत नाही. आत्ता तेच बार्शीला होते, आता आणखी कुठे ह्या Solapur मध्ये येता येता त्यांनी वैराग, नान्नज हे सगळ्या लोकांचे हे दौरे करत ते आले. ते खरं म्हणजे तीन वाजता मीटिंग होती, पण ह्या दौऱ्यात सगळ्यांना भेटत सगळ्यांचं म्हणणं स्वीकारत ते इथपर्यंत आले. परमेश्वराने एवढीच मी त्यांना प्रार्थना करतो की परमेश्वरांना त्यांनी चांग परमेश्वराने त्यांना चांगलं आयुष्य द्यावं, सदृढ आयुष्य द्यावं आणि खूप अशा प्रकारचं आम्हाला नेतृत्व, आम्हाला शक्ती देण्याचं काम ते करतील. परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.